परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर परिषदेचे निवडणूक आता जोरात सुरू झालेली आहे आणि उमेदवार देखील प्रचाराला लागलेले आहेत. आज आपण प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार यांच्याशी वार्तालाप करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आता निवडणूक सुरू झालेली आहे आणि तुम्ही इलेक्शन लढवत आहात, काय अजेंडा राहील तुमचा?
म्हणजे उर्वरित राहिलेले प्रभागातले कामं पूर्ण करायचे. प्रशासकाच्या काळात ते पूर्ण न झाल्यामुळं अनेक समस्या उद्भवलेल्या आहे प्रभागामध्ये.
अच्छा, तुमच्या थोडे कौटुंबिक पार्श्वभूमी देखील आपल्याला प्रेक्षकांना यावेळेस थोडी सांगा.
माझे म्हणजे थोडक्यात 96 सालापासून आमची आई नगरसेविका होती, त्याच्यानंतर वडील होते, परत आई नगराध्यक्ष झाल्या. त्यांच्या काळात भरपूर मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली या प्रभागात. माननीय प्रसादराव बाबूजी, माजी खासदार प्रसाद बाबुराव तनपुरे, अरुणसाहेब तनपुरे, उषाताई नामदार साहेब, प्राजक्तदादा तनपुरे, चाचा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित या प्रभागात मोठ्या प्रमाणात विकासाचं जाळं तयार करू, विकास कामे करू. उर्वरित राहिलेले चारीचा प्रश्न असन, बंदिस्त गटरी असतील, दत्तनगरमधल्या चारीचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर मुलांमाथ्यावरचा बंदिस्त गटरीचा विषय चारीचा, तो एक मार्गी लावू.
मी प्रभाग 2 मधला अपक्ष अर्ज भरणारा उमेदवार. तर काही कारणास्तव मला ते अर्ज मागं घेता नाही आला, तर मी आता यांना आपल्या विकास आघाडी यांना जाहीर पाठिंबा करतो.
विकास आघाडी पाठिंबा
केतन दशरथ पोपळघट, लता मावशी जगधने यांना मी जाहीर पाठिंबा करतो
मोरे.
आणि नगराध्यक्ष मोरे सर यांना मी जाहीर पाठिंबा करतो.
मी मोरे भाऊसाहेब छबुराव, काही लाला शेठ बिहानी विद्या मंदिर या ठिकाणी माध्यमिक शिक्षक म्हणून सेवेमध्ये आहे. जवळजवळ आज मला 28 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 28 वर्षापासून मी शैक्षणिक काम करत आहे. शैक्षणिक काम करत असतानाच राहुरी शहरामध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये सामाजिक कार्यसुद्धा केलेलं आहे की ज्या सामाजिक कार्य कोणालाही न कळता आपल्या आपल्या परीने मी करत आलेलो आहे. मित्रांच्या ग्रुपच्या वतीने मी ते काम करत आलेलो आहे. त्याचबरोबर कोरोना काळामध्ये 2019 ते 21च्या दरम्यान कोरोना काळामध्ये कोरोना सर्वे, त्याचबरोबर क्वारंटाईन करणं, लस आपल्या आपण त्याला लसीकरण आणि टेस्टिंग, सॅम्पल घेणं हे सर्व कामं मी केलेली आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे लसीकरणाची मोहीम सुरू झाल्यानंतर त्यावेळेस माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या मंत्री असताना एक मिटिंग झालेली होती सर्व सरकारी अधिकाऱ्यांची, डॉक्टरांची, आणि त्याच्यामध्ये असं ठरवलं गेलं की लसींचं प्रमाण हे अतिशय कमी प्रमाणात येत आहे. तर नगरपालिकेमार्फत एक फोन ठेवून त्या ठिकाणी ज्यांना लसीची आवश्यकता आहे अशा लोकांनी त्या ठिकाणी फोन करायचा आणि दिवसाला जे काही 100-150 ज्या लस येतात त्या लोकांची यादी करायची आणि त्याप्रमाणे लसीकरण करायची, अशी योजना प्राजक्तदादांनी राबवली आणि आम्ही ती यशस्वी केली. आणि ती योजना राबवत असताना मग कोणालाही मध्ये घेतले नाही, जे जसा ज्याचा नंबर असेल तर त्या प्रत्येकाला आम्ही लस दिली. कधी कधी इतर लोकंसुद्धा नाराज झाले तरी चालेल, पण ज्याचा नंबर लागलेला आहे त्यालाच आम्ही लसीकरण केले, लस दिली. अशा पद्धतीने लसीकरणाचं काम केलं आणि जवळजवळ 2 वर्ष कोरोना काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
प्रभागातील दुसरे उमेदवार निलेश जगदने हे सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्या मातोश्री देखील या प्रभागातून उभे आहेत. आपण चर्चा करूयात निलेश जगदने यांच्याशी. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण सामाजिक कार्य भरपूर मोठ्या प्रमाणात करत आहात आणि आता आपण एक उमेदवार म्हणून प्रभागात फिरत आहात, कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
आज या प्रभाग 2 मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमान मोरे सर आणि आमचे उमेदवार केतन पोपळघट यांच्यासोबत आणि माझी आई लताबाई जगदने यांच्यासोबत आम्ही प्रचार करीत असताना या प्रभागात मोठा नागरिकांचा पाठिंबा आणि आशीर्वाद आमच्या मागं ताकदीनिशी देत आहेत आणि लोक आम्हाला या ठिकाणी निवडून देण्याची ग्वाही देत आहेत. त्यामुळे या प्रभागात 100% आमच्या दोन्ही उमेदवारांचा विजय या ठिकाणी दशरथदादा पोपळघट असतील, त्यानंतर माजी राज्यमंत्री प्राजक्त दादा तनपुरे असतील, उषावहिनी तनपुरे असतील, अरुणसाहेब तनपुरे असतील, यांच्या विकास कामं मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या प्रभागामध्ये आमच्या विकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय 100% होईल अशी आमची खात्री आहे.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय.
ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.